बारामतीतील शारदा प्रांगणावर आज म्हणजे गुरुवारी 18 जुलै रोजी दुपारी 4 वाजता अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राजमाता अहिल्यादेवी होळकरांची 299वी जयंती आज साजरी केली जाते बारामतीमध्ये. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, त्याचबरोबर बारामती लोकसभेच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह महाविकास आघाडीचे काही नेते उपस्थित राहणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अहिल्यादेवी होळकरांचे वंशज भूषण सिंहराजे होळकर हे उपस्थित राहणार आहेत आणि दुपारी 4 वाजता हा मेळावा होणार आहे. त्या निमित्तानं या ठिकाणी तयारी सुरू आहे. आज दुपारी 4 वाजता हा जयंतीचा मेळावा होणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की बारामतीमध्ये राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीचं आयोजन दरवर्षी केलं जातं. यामध्ये काल परवापर्यंत म्हणजे गेल्या वर्षीपर्यंत राष्ट्रवादी आणि भाजपचे कार्यकर्ते असे दोन जयंती साजरी करायचे. यामध्ये आता भाजपचे कार्यकर्ते, भाजपचे नेते मंडळी हा मेळावा, हा जयंती उत्सव साजरा करतीलच. शिवाय राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार यांच्या पक्षाच्या वतीनं देखील याचं आयोजन केलं जाणार आहे. आणि आता हा तिसरा जयंतीचा कार्यक्रम असणार आहे की जो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पुढाकारानं होतोय. परंतु यामध्ये त्यांनी असं आवाहन केलं आहे की समाजातल्या सर्व स्तरातल्या घटकातील लोकांनी या मेळाव्याला उपस्थित राहावं किंवा या कार्यक्रमाला उपस्थित राहावं, जेणेकरून राष्ट्रमाता राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं जे काम आहे, ते पूर्वीचं जे काम आहे ते पूर्ण कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंतच्या राजकीय कारभाराचं त्यांचं वैशिष्ट्य पाहिलं तर त्यांनी खूप अशी लोकोपयोगी कामे केलेली आहेत आणि राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं महत्त्व हे समाजातल्या सर्व घटकापर्यंत पोहोचलं पाहिजे या दृष्टीनं या मेळाव्याकडे पाहिलं जात आहे, या जयंती उत्सवाकडे पाहिलं जात आहे. आणि तो मेळावा, तो उत्सव आज दुपारी 4 वाजता बारामतीमध्ये होतोय. हे बारामतीचं शारदा प्रांगण आहे, ज्या ठिकाणी दुपारी 4 वाजता हा कार्यक्रम होणार आहे. आणि या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्यांसह महाविकास आघाडीचे नेते मंडळी देखील उपस्थित राहणार आहेत. आणि या निमित्तानं आता नुकतीच अजित पवारांची जनसन्मान रॅली झाली आणि त्या रॅलीनंतर हा कार्यक्रम होतोय. या कार्यक्रमानंतर पुन्हा अजित पवारांच्या पक्षाच्या पुढाकारातून पुन्हा एक कुस्तीचं मैदान देखील होणार आहे. एकंदरीत बारामतीमध्ये भरगच्च कार्यक्रमांची रेलचेल या निमित्तानं सुरू झालेली आहे. धन्यवाद.